देवेंद्र थोरवे व दशरथ देशमुख यांनी समयसूचकता दाखवत जपली सामाजिक बांधिलकी. कडाव अंजप मार्गावरील पडलेले झाड हटविले. मागील महिन्यात झालेल्या अवकाळी पावसाने कर्जत तालुक्यातील सर्व भागात वादळी वाऱ्यासह जोरदार झालेल्या अतिवृष्टीमुळे घरांची छप्पर उडलेली तर लहान मोठे वृक्ष कोलमडून पडली होती. ह्याच दरम्यान कडाव अंजप मार्गावर असलेल्या कळंबोळी या ठिकाणी अगदी रस्त्यातच एक भला मोठा वृक्ष कोलमडून पडला होता. सुमारे एका महिन्यापासून हा पडलेला वृक्ष अर्धा रस्त्यावर असल्यामुळे मोठा अपघात होऊन एखादी दुर्दैवी घटना घडण्याची दाट शक्यता नाकारता येत नव्हती. असे असताना या भागातील महावितरणाचे अधिकारी, कर्मचारी तसेच नसरापूर ग्रामपंचायत हद्दीतील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते झोपलेत की काय असा सवाल उपस्थित राहिला होता. ह्याच विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन अंजप येथील सामाजिक कार्यकर्ते देवेंद्र थोरवे यांनी ही बाब कृषी विश्वचे संपादक विलास श्रीखंडे यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर त्याच क्षणी कृषी विश्व वृत्तवाहिनीने हे वृत्त प्रसारित करत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. त्यानंतर मात्र कर्जत कळंबोळी येथील सामाजिक कार्यकर्ते दशरथ देशमुख यांनी पुढाकार घेत कडाव अंजप मार्गावर असलेल्या कळंबोळी येथील रस्त्याच्या मध्यभागी पडलेला भला मोठा वृक्ष मशीन आणि कामगारांच्या साहाय्याने लगदा करून बाजूला करत प्रवाशासाठी रस्ता कायम मोकळा केला आहे. त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपत देवेंद्र थोरवे व दशरथ देशमुख यांनी घेतलेली भूमिका नक्कीच समाजाप्रती दिशादर्शक ठरत आहे.